नमस्कार, आपण पाहताय maharshi digital news. क्या बोलती पब्लिक या सदराखाली आपण अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अकलूज विविध परिसरातील आढावा घेतोय. लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, लोकांच्या भावना काय आहेत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून. याच निमित्ताने आपण राऊतनगर येथील शिवाजी चौकात आलो आहोत. तर येथील परिसरातील नागरिकांचं नेमकं काय मत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काका, काय नाव?
शीतल कुमार हिराचंद गांधी.
निवडणूक लागली नगर परिषदेची, काय भावना आहे, कोणाकडे कौल आहे?
जास्त करून आम्ही मोहिते पाटलाशिवाय आम्ही आतापर्यंत जी लहानाचा मोठा झालो म्हटलं मोहिते पाटलाशिवाय आम्ही दुसरं कोणाला केलेलं नाही.
कशामुळे पण मोहिते पाटील?
तर त्यांनी आपले जे कामं काय असतील ते बोलल्या बोलल्या लगेच करून टाकतात, आपल्या गल्लीतले असो कुठले असो.
बर, काय काय काम केले?
हे गटरी झालेले आहेत, रोड झालेले आहेत ते. आणि समजा बाबा कुठलं गोरगरिबाचं झोपडीपट्टीचं ह्याचं त्याचं काम असतील पटकन करून मोकळे होते.
बर, मोहिते पाटील परिवारातलं कोण कोण असतंय, कोण संपर्कात आहे, कोणाकडनं काम होतंय तुमचे?
जास्त म्हणजे मी भैयासाहेबाकडे असतो. आज जवळजवळ 24-25 वर्ष झाले भैयासाहेबाबरोबर आहे. त्यांच्या त्याचं सर्व्हिस बी केलेले आहे आणि अजून सुद्धा त्यांच्याच मागं आहे.
आता नगर परिषद बाबा बघतेत, काय मत आहे बाबांविषयी?
बाबांबद्दल बी चांगलं मत आहे.
बर, करतेत का काम?
कामं करते ते.
होते का तुमची भेट?
हो, होते होते.
बर, भैया नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सागर गांधी.
आता नगर परिषद निवडणूक लागली, युवक म्हणून काय मत आहे, कसा उमेदवार असावा?
हा. काय मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही.
बर, कशामुळं?
काय रस्ते झालेत, लाईट वगैरे, पाण्याची सुविधा सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं असल्यामुळं गरज नाहीये दुसऱ्या कोणाची.
आता विरोधकांनी बी मोर्चे बांधणी केली, माहिती आहे का कोणा विरोधक काय?
आता काय आपल्याला काय करायचं, आपल्याला मोहिते पाटील आहे की मोहिते पाटील, बस, दुसरं काय नको.
पण ते आता आपल्या गावचं नाव बदनाम करतात की काय पण टीका करून. काय मत आहे युवक म्हणून आता तुझं?
कोणी किती काय करू द्यावं, मोहिते पाटील ते मोहिते पाटीलच राहणार.
कोण आहे मोहिते पाटील परिवारातलं, कोण असते?
शिवबाबा.
बर.
आणि धैर्यशील भैया, माझे वडील तिथं असल्यामुळे धैर्यशील भैयांबरोबर पण संबंध आले.
बर, करतात का काम हे सगळे?
ठेवले. हो, एकदम व्यवस्थित.
परिसरात येतात का, भेटी गाठी होते?
येतात येतात.
बर, कोण आहे इच्छुक आता प्रभागात आपल्या? काय आहे का चर्चा नावाची कोणाची?
नाही, बघू कोण असेल त्याला मोहिते पाटलाच्याच माणसाला आपण मतदान करणार आहे. कोणी असेल.
Thank you. बाबी, काय चाललंय, झालं जेवण?
झालं जेवण.
काय नाव?
माझं वय राबण.
नगर परिषद निवडणूक लागली आता.
हा.
कसं आहे वातावरण?
बरं आहे, सगळं चांगलं आहे.
कुणाच्या बाजूने?
मोहिते पाटीलचे.
आला, कशामुळे मोहिते पाटील?
हा, पहिले तीच आहे.
तुमचं नाव सांगा.
बानू रहमान शेख.
काय म्हणताय नगर परिषद निवडणूक?
सगळं बरं आहे.
झाली का चर्चा काय कोणाची, कोण आलतं का भेटी गाठीला?
नाही, मीच नसते इथं, कामाला जाते.
बर.
आज भेटले तर मला इथं.
कसे आहेत काम तुमच्या भागातले सगळे, लाईट, रस्ते?
आहे, आमचे व्यवस्थित आहे.
बर.
आणि आता तुम्ही विचारताय की नाही, आम्ही आतापर्यंत मतदान दुसऱ्याला दिलं आणि आम्ही मोहिते पाटलालाच देणार.
बर. मग मोहिते पाटलातलं कोण?
कोण मग उभं राहतील त्यांना.
नाही नाही, बाबा, भैया, दादा, राजा आहेत आता.
शिवबाबा.
बर. भाभी, काय चाललंय?
काय नाही म्हणतोय मंगल कांबळे.
काय नाव? आता नगर परिषद झाली आपली, ग्रामपंचायत होती पहिली आणि त्याची पहिलीच निवडणूक लागली.
हो. हा.
आता मत प्रचाराचा धुरळा उडेल.
हा.
काय वाटतंय, कोणाला मतदान?
द्यावं आपल्या पाटलाला.
बर, कुठल्या पाटलांना?
की मोहिते पाटलाला.
का बरं मोहिते पाटील?
काय आता आपलं काय आडी नडी करते ती ती म्हणल्यावर सॉल.
बर.
मग नाही का करायचं, आपण त्यांच्या गावात राहतोय म्हणल्यावर.
बर. म्हणजे
आपलं काय अडचणी ही असल्या आपण कधी सांगाय गेलं तर करते ते काम.
बर, कोण कोण करतं काम, कोणाकडं नाही होते ते काम जास्त?
कोण नाही, आम्ही तेवढ्यांनाच ओळखतो, दुसरं कोणाला नाही ओळखत.
बर, आता विरोधक बी आहेत की.
असं नका, आपल्यापर्यंत अजून कोण आलंच नाही.
बर, आले तर?
आमचा इथं जन्म झालाय, जन्म झाल्यापासून आम्ही त्यांनाच ओळखतो, बाकी कोणाला नाही.
बर.
कोणी का उभा राहणार आता, आपण योगा एकीकडे आहे म्हणल्यावर एकीकडेच राहणार.
बरोबर.
हा, मग काय वचा वचा करून उपयोग आहे का?
नाही नाही. भाभी, काय नाव?
सुमन रमेश पवार.
बर बर. आता निवडणूक लागली नगर परिषदेची, काय तुमचं मत आहे, तुमच्या एरियातलं काय मत आहे, इथल्या काय अडचणी आहेत का?
आपण लय अडचणी, आपण काय सांगू
बर.
काय बोलून उपयोग आहे?
बर, आता काय कोणाच्या बाजूने कौल आहे इकडं?
आम्ही दादा.
कुठलं दादा?
विजय दादा.
बर. कशामुळं?
आमचं पहिल्यापासून जसं लग्न झालं तसं त्यांनाच आहे.
होय. काम हे सगळे होते ते का? रस्ते, लाईट?
होत्यात म्हणायचं तर काय.
बर बर.
त्यांना काय आपण, ते आपलं देव आहे, त्यांच्या एरियामध्ये आपण राहतो, ते आपलं आहे, त्यांचा आशीर्वाद बाजू.
नमस्कार.
नमस्कार.
आता नगर परिषद निवडणूक लागली.
हा.
काय कोणाकडे आहे मतदान?
हे आता आपल्या गावातलं कोण मंत्री आहे त्यांच्याकडे राहणार.
बर, आता मोहिते पाटील नगर परिषद बघते ते बघत होते.
मग त्यांना द्यायचं.
बर, काम हे होते ते का सगळे?
हा, होते ती की.
काय अडचणी?
काय अडचणी नाहीत, पाणी हे व्यवस्थित सोडतात.
बर, पण मोहिते पाटला तर कोण माहिती आहे का तुम्हाला? बाबा, भैया, राजे, दादा?
हा.
बर, आणि विरोधक पण येते ते आता, त्यांचं काय आहे का आयडिया काय?
काय माहिती नाही आम्हाला.
विरोधकांचं काय माहिती?
नाही नाही नाही.
भाभी, काय चाललंय? निवडणूक लागली नगर परिषदेची.
माहित आहे का?
आहे की.
काय वातावरण परिसरातलं तुमच्या राऊतनगरचं या चौकातलं?
काय नाही, चांगलं आहे की वातावरण.
कुणाच्या बाजूने चांगलं आहे?
मोहिते पाटलांच्या.
कशामुळं? काय कामं झाली तुमची? हा, रस्ते, लाईट?
रस्ते, लाईट, अजून इथं पाण्याची सुविधा आहे. सगळं म्हणजे असं.
काय तक्रारी नाही?
तक्रार नाही.
काय मोहिते पाटील परिवारातलं कोण, कोणाशी कॉन्टॅक्ट असतं, कोण येतं इकडे, कोण तुमच्या अडचणी सोडवतं?
आमचा तीन पिढ्या संबंध आहे त्यांच्याबरोबर. शीतल वहिनी ते येतात, आमचे संबंध बोलून ते चांगले आहेत, म्हणजे आमची त्यांची ओळख बी आहे अशी बोलून करून त्यांचा आम्हाला म्हणजे सगळ्या ह्याच्यात प्रतिसाद आहे. त्यांनी म्हणजे मुलींसाठी बी असं त्यांचं चांगला प्रतिसाद आहे, काम आहे त्यांचं चांगलं, त्यांचा काही आम्हाला अशी तक्रार नाही की सगळ्या गोष्टीत म्हणजे चांगलं आहे. तीन पिढी आमचा संबंध आहे, आमचे सासरे ते सगळे तेव्हापासूनचा आमचा संबंध आहे.
तर तुमचं झालं, तुमच्या परिसरातलं कसं आहे? तुमच्या शेजार पाजारचं, <clears throat> बाकीच्या महिलांचं काय आहेत का तक्रारी?
काही सुद्धा नाही, महिलांचं नाही, काही नाही, सगळं चांगलं आहे.